हा प्रत्येक शेतकऱ्याने वापरावा असा हा प्रोडक्ट आहे. हा प्रोडक्ट काय काम करतो? तर
पाण्याला
काय झालं? हा प्रोडक्ट 50% पाणी वाचवतो, 40% फर्टिलायझर वाचवतो. तो कशा प्रकारे वाचवतो तुम्हाला दाखवतो. जेव्हा आपण आपली जमीन मशागत करतोय त्यावेळेस जर हा प्रोडक्ट आपल्या मातीमध्ये शेतामध्ये जर मिक्स करून टाकलेला जर असेल, माती मिक्स झाली आणि त्यानंतर आपण पिकाला पेरणी करून खायला घालून पाणी देतो, बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी पडला पाऊस, तिसऱ्या दिवशी पडला पाऊस, असं जर पाऊस 3-4 दिवस लागून राहिला, रानात पाणी उभारलं, असं काय होईल हो?
पिकाची नासाडी.
पीक ओंबळून जाईल, मुळं कुजून जातील, पानं पिवळी पडतील, थोडक्यात ते पीक वाया जाईल. पण तेच पाणी जर असं जर मुळापाशी जर धरून ठेवलेलं जर असेल तर मुळं कुजणार नाही, पानं पिवळी पडणार नाही, पीक ओंबाळून जाणार नाही, थोडक्यात पीक वाया जाणार नाही. हे जे ॲडिशनल फायदा, ह्याचा साईड इफेक्ट ज्याला म्हणतो आपण, आज आपण रानाला पाणी दिलं, 8 दिवसांनी जमीन वापशावर आली, पाणी द्यायला आपण रानात गेलो, मोटर सुरू केली, स्टार्टरचं बटन दाबलं, लक्षात आलं डीपी जाळलं. किती दिवसांनी डीपी बसतो? 15 दिवस. 15 दिवस जर अशा उन्हात जर पाण्याची ओढ बसली पिकाला, पीक राहील का? डोळा देखत आपलं पीक जळून जाईल. हे जर पाणी जर मुळापाशी जर धरून ठेवलेलं जर असेल तर मुळं पाहिजे तेव्हा पाणी ह्यातनं शोषून घेतात. जरा पुढे मी तुम्हाला गंमत दाखवतो. माती बघा बरं कशी हवेशीर भुसभुशीत, मुळं वाढतील का? हा वापशावर आहे. बघा एकदा परत वापशावर आहे का? ती बघा, बघा तुम्ही.
वापसा.
वापसा म्हणजे काय ते सांगा.
त्याला सबस्टिट्यूट शब्द नाही.
वापसा म्हणजे वापसा.
पाण्याची गरज आहे.
पाण्याची गरज आहे.
त्यावेळेस वापसा आहे.
हे तुम्ही फील करून बघा, मला तुमच्या वापसा म्हणजे नक्की काय. हे बघा इथे. वापसा म्हणजे माती मऊ, भुसभुशीत आणि ओली, ओलसर, ओली नाही, ओलसर, त्याला वापसा त्याला वापसा कंडिशन म्हणतात.
Moist असते.
तुम्हाला बघायचंय?
हा सर.